सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सगळ्यांनाच प्रतीक्षा लागलेल्या आठवा वेतन आयोगाशी संबंधित दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत, ज्यामुळे निश्चितच आपल्याला मोठा आनंद मिळणार आहे. काय ते दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत, आठवा वेतन आयोगाच्या काय हालचाली आहेत, काय अपडेट आहेत, त्या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. आता सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे आठवा वेतन आयोगाची, आणि आठवा वेतन आयोगाची घोषणा जानेवारी महिन्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि त्याच संदर्भातला एक महत्त्वाचा प्रश्न राज्यसभेच्या अधिवेशनामध्ये चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विचारण्यात आलेला आहे आणि त्याच प्रश्नांच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहात. श्री जावेद अली खान, श्री रामजीलाल सुमन या दोन खासदारांनी हा प्रश्न वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांना विचारला आहे आणि त्यामध्ये असं विचारलेलं आहे की जानेवारी महिन्यामध्ये आठवा वेतन आयोगाची जी घोषणा करण्यात आलेली होती ती खरी आहे का, आणि आठवा वेतन आयोगाचं गठन, आठवा वेतन आयोगाचं आठवा वेतन आयोग कधी लागू होणार आहे असे प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले होते. आणि त्याचं उत्तर देताना रा-, वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की आठवा वेतन आयोगाची घोषणा झालेली आहे. आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेला आहे आणि आठवा वेतन आयोग हा लवकरच लागू केला जाणार आहे. त्यासाठीची जी समिती गठीत करणं आहे ती सुद्धा लवकरच केली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच हा जो संभ्रम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मनात होता तो निश्चितच आता दूर झालेला असणार आहे, कारण की आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय आणि लवकरच त्याची समिती सुद्धा गठन केली जाणार आहे. दुसरी आनंदाची बातमी आता आपण पाहणार आहोत. दुसरी महत्त्वाची बातमी अत्यंत आनंदाची आहे. भारताचेच म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे डेप्युटी सेक्रेटरी यांनी एक महत्त्वाचं पत्र रिलीज केलेलं आहे आणि हे पत्र Shri Shivgopal Mishra, secretary staff side national council J C M म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांची जी सर्वात महत्त्वाची आणि प्रभावशाली संघटना आहे त्या संघटनेचे जे सेक्रेटरी आहेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि या पत्रामध्ये विषय मांडलेला आहे, You are aware it has been decided to set up eight Central Pay Commission, म्हणजे आठवा वेतन आयोग निर्माण करण्याची घोषणा शासनानं केलेली आहे आणि त्या अनुषंगानं आठवा वेतन आयोगाशी संबंधित आपल्या काय मागण्या आहेत, काय शिफारसी आहेत ते आम्हाला तात्काळ देण्यात याव्या अशी मागणी Deputy Secretary Government of India यांनी केलेली आहे. त्यामुळे निश्चितच ह्या दोन गोष्टी निश्चितच आता खात्रीशीर आहेत की आठवा वेतन आयोग लागणार आहे, तो लवकरच लागणार आहे आणि आता आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या ज्या हालचाली आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत, कारण की आता जे सी एमचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडनं वेगवेगळ्या शिफारसी आता शासनानं मागविण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे निश्चितच केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू झाल्यानंतर लवकरच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. आपल्या काय मागण्या आहेत, आपल्याला काय अपेक्षित आहे आठवा वेतन आयोगामधनं निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.